हाय गाईज, कसे आहात? होप सो मजेत असाल. मी संजीवनी. कशी दिसली आज? आज मी केलेली आहे साडी वेअर आणि हा आहे माझा आजचा लुक. आज आहे सगळ्यांकडे लक्ष्मी आलेली आहे कालच आणि आज लक्ष्मींचं पूजन झाल्यानंतर आज सवाष्णी काही जणांकडे असतात, तर तसंच मी आज जाणार आहे. तर ते कुठे जाणार आहे ते तुम्ही माझ्यासोबत चला. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी जा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशा आगळ्या वेगळ्या अशा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील या ब्लॉगमध्ये. तर वेळ न घालवता आता जाऊया, हळदी कुंकवासाठी पण जायचंय आणि आपल्याला सवाष्णी जेवायला पण जायचं त्यांच्याकडे. तिथं कसं डेकोरेशन केलंय, काय केलंय, मी हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी मी ही साडी वेअर केली आहे, ही अगदी कॉटनची साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि असे छान छान रेड कलरच्या बांगड्या घातल्यात, त्याच्यामध्ये थोडेसे ग्रीन आणि खूप साधा सिंपल मेकअप केलेला आहे, काहीच नाही जास्त केलेलं, लायनर आणि लिपस्टिक बास, एवढाच माझा मेकअप असतो नेहमी. तर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे त्यांच्याकडे डेकोरेशन कसं केलंय, काय काय केलंय. तर चला मग. सो गाईज ये चल. तर पिल्लूनी असे छान पंजाबी ड्रेस घातलेला आहे, कसं दिसतंय पिल्लू नक्की कमेंट. छान, आता फोन पडला होता खाली. सो आता पिल्लूनी छान आवरलंय आणि आता आम्ही निघतो आणि मग तुम्हाला दाखवते तिकडे गेल्यानंतर. आता हा आहे आमचा लुक. मॅडम माझा पदर हातात घेऊन आलात. <laughs> तर चला मग, माझा आवाज बसलाय कसा, सर्दीने फुल पॅक झाली आहे मी. आणि पण आता काय आहे ना, आज सवाष्णी आणि हळदी कुंकवाला कोणाला नाही म्हणायचं, म्हणजे कोणाकडे जायचं नाही म्हणायचं नसतं, त्यामुळं मग मी आता निघाली. तर चला मग.
सारखे करून घेतल्या का?
हा, आणि गेल्या वर्षी न आणून घ्या.
हम्म.
हा,
बघा.
कोरड्या पापड्या दिलाय ना?
तर गाईज हे बघा मस्त डेकोरेशन झाले आणि डेकोरेशन आपलं श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं जे मंदिर आहे त्याचं. तर आता आपण विचारूया कसं काय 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 केलंय. सांग गौरी. ही आहे गौरी.
संध्याकाळी हळदी कुंकू.
हे बघा चप्पल स्टँडची क्रिएटिव्हिटी बघा तुम्ही किती छान केली तिने, बरोबर अशा छोट्या छोट्या चप्पल ठेवल्यात गाईज.
हो, या
हे स्वामींचं मंदिर आहे.
हा तुम्ही बघालच जेव्हा आपण मंदिरात जातो, मंदिराच्या अलीकडे हे स्वामींचं मंदिर आहे, तुम्ही बघितलं असेल.
संध्याकाळी या हळदी कुंकू.
त्यांनी इतकं छान सगळं बारकाईने केलेलं आहे. समोर तुम्ही इथून जाताल तर हे छोटे छोटे अँगल आहेत जाण्यासाठी, तर ते तिन्ही पण ते पण इतके छान बारकाईने केले.
या की त्यांनी काळजी.
हे कशाचं बनवलंय
पंधरा नाही, आठ दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतोय.
न्यूजपेपरचं आहे ते.
बघा, खूप मस्त केलंय.
बीपी
इथून आत गेलो.
मेंदूचा टी स्कॅन केला तर शोध नाही कुठला.
आणि हे आपलं बाप्पाचं मंदिर.
आणि मला
गणपती खरा ठेवलाय.
तो म्हणला मला बीपीच नाही.
तर गाईज हे सगळं गौरीने केलंय, म्हणजे अं, घरातल्यांनी पण साथ दिलीच आहे, पण तिने खूप छान बारकाईने हे सगळं तुम्ही बघाल ना तर खूप सुंदर. हा छोटासा उंदीर मामा, दक्षिणा पेटी जी असते तिचं पण खूप छान असं मस्त केलंय आपलं दगडूशेठचं. आणि हे बघा,
नाही नाही, अं, जेव्हा
हा कळस तर खराच वाटतोय. काय हे लाव काय लावलंय?
कधी पण जा. मला फोटो सेंड करा पटकन मुलांना.
पितळचा आहे. हे बघा,
तिला घेऊन या ना. अगं, ती येते का कुठं?
संध्याकाळी बघू तिला सांगेल
तुला वाटली ना की जड डोकं झालं चक्कर येते, तर ते गोळ्या तिथूनच देणार तुला.
खूपच छान. आणि इकडे पण
तिने पण छोटस डेकोरेशन केलंय, शाळेत द्यायचं तिला. गणपती केलाय.
म्हणूनच तू ये.
खूपच छान गौरी, मस्तच.
आता हे जाऊ दे.
गाईज, आपण आता गौरीला विचारूया की या सगळ्या डेकोरेशनसाठी किती दिवस लागले आणि काय काय कसं. तर चला.
हे जून पासून सुरुवात केली, सगळं थोडं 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 बनवत, सगळं सेपरेट सेपरेट बनवलं आणि हे आत्ता बनवलं.
हम्म. तरी किती दिवस झाले तुला म्हणजे तरी सगळं करायला?
दोन अडीच महिने लागले.
बापरे. तर गाईज बघू शकता खूप बारकाईने सगळं केलेलं आहे, त्याच्यामुळे दोन ते अडीच महिने लागलं तिला हे सगळं करायला. ती जूनपासून ह्या सगळ्या गोष्टी करते. खूपच बारकाईने आणि खूपच सुंदर केलेलं आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला अजून काही डिटेलमध्ये हवं असेल तर नक्की कमेंट करा, आपण कॉन्टॅक्ट करूया गौरीला. <laughs> तर thank you. तर गाईज आत्ता झालेली आहे संध्याकाळ आणि आता संध्याकाळी परत यांचे मित्र आहेत आणि त्यांच्याकडे परत जातोय हळदी कुंकवासाठी. तर आईकडे जरा आली होते. अं, मी कधीच हा दिवस चुकवत नाही हो, तर मी हा दिवस कधीच चुकवत नाही आणि आईकडे नेहमी येते. अं, कारण कसं आहे ना, आईवडिलांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा, म्हणजे तो रोज जरी घेतला तरी तो तितकाच महत्त्वाचा असतो किंवा तितकाच आपल्याला नेहमीच ते ब्लेस करतात. असं नाही की याच दिवशी, पण मला माहीत नाही का, पण मी मला ह्या दिवशी आणि अ, ज्या दिवशी अ, दिवाळीचा जो दिवस असतो त्या दिवशी पण मला न असं वाटतं की आईवडिलांचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे, मी न चुकता. म्हणजे इतर वेळेस आलो तरी पण घेतोच आपण आशीर्वाद, पण अशा वेळी अ, खूप मला असं वाटतं. सो म्हटलं चला एक अ, चक्कर पण होऊन जाईल आईकडे म्हणजे. आणि अ, काल आलीच होते परवा, पण अ, कसं होतं टाईम तसा मिळत नाही आम्हाला. सो आता आलोय पिलूच्या मैत्रिणीच्या घरी.
तुला किती आहे?
छान मस्त झालंय डेकोरेशन. सो गाईज, फायनली आत्ता घरी आले आणि खूप वेळ झाला, सगळीकडेच हळदी कुंकू होतं आणि तुम्ही पाहिलंच बऱ्याच ठिकाणी मी शूट नाही केलं, कारण कसं होतं प्रत्येकाच्या घरी आवडतं असं नाही आहे, काही जणांना आवडत पण नाहीत या गोष्टी, त्यामुळे ज्यांच्याकडे पॉसिबल झालं त्यांच्याकडे मी शूट केलेलं आहे. आणि, अ, कसा आजचा व्लॉग वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.